Dear भैया, happy birthday.
Welcome back to my channel. Me Akshada, Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आम्ही बाहेर चाललेलो आहोत, म्हणजे आम्ही गावाला आलेलो आहोत पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मोरगावला चाललेलो आहोत गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, मोरगावच्या गणपतीला. आणि आज स्पेशल काहीतरी आहे. तर आज 13 जून आहे आणि आमच्या कारभाऱ्यांचा बर्थडे आहे आज, म्हणून चाललेलो आहोत मोरगावला. सो कारभाऱ्यांना तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. कारभार येत नाही आहेत, तर कारभारी आमचे तोंड दाखवत नाही आहेत अजून, थांबा दाखवते. तर आमचे कारभारी व्हाईट शर्ट घालून तयार झालेले आहेत.
हम्म.
सो हॅपी बर्थडे बोला सर्वांनी आमच्या कारभाऱ्यांना. मी पण हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
<laughs>
होय रे अक्षरा, आईला साडी नको नवी.
आता काय आई नेसलं नाही तर आता आम्ही काय करायचं? हा सांगा तर तुम्ही.
संध्याकाळी संध्याकाळ
आई हात हात हातात हे नाही नाही होतंय, थांबा बघू दे.
नाही येत आता.
हां हां,
नाही येत.
आला का? आला का?
गंध नाही आता लावत डबल डबल.
चांगला झाला. वाकून म्हाताऱ्या माणसाला.
वाकूनच ओळायचं असतं, खरं की नाही?
अशी तिरकी खाल्ला पण इकडे होती, खाल्ला ते पड्या साईडला इकडे उरत होतं आणि तस
असं झालं.
तसं दिसतं चांगलं.
घे ना.
नैवेद्याला लागतो तिथं मग कसं नैवेद्य पैसे येतात ना मंदिरात नारायण.
तर फ्रेंड्स, आता आम्ही मोरगावमध्ये पोचलेलो आहोत आणि एक आमची फ्रेंड भेटली आम्हाला इथे, म्हणजे followers भेटली. सो त्यांचे फोटो वगैरे काढले, मी शेअर करेनच व्हिडिओमध्ये पुढे. सो चला आता आपण अगोदर दर्शन घेऊया.
थोडा आहे. आहे आहे.
चला.
दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही वडापाव खाण्यासाठी आलो. म्हटलं गरमागरम वडापाव खावा म्हणून आलेले आहोत. तर दर्शन खूप छान झालं आणि त्यातून आज गुरुवार होता आणि साहेबांचा बर्थडे सोबतच, त्यामुळं भारी भारी आजचा दिवस भारी म्हणावं लागेल. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आत्ता रोहितच्या आजी आजोबांच्या घरी आलो आम्ही. तर तिकडं आजी आहे रोहितची आणि ती सर्व चिल्लर पार्टे मामांची मुलं आहेत. आता इथं आम्ही केक कापणार आहे आणि मग आमच्या घरी जाणार आहे.
चहा द्या चला.
ते लावल्यावर कुकू लावल्यावर बसायचं.
चहा तुम्हाला. लाव.
धरावं असं.
कॅमेरा कुठे आहे?
बघा कुठं आहे. इकडे बघ.
तिला साखर ठेवायचं.
शाबास बाळा शाबास.
ए बर्थडेला उभा राहिलाय ना, ए त्याला पण लाव.
काय त्याला ठळक कुठं दिसतो ह्याच्यात?
होय होय, ठळक मी ठळकच आहे.
आकारा.
अजून कोणाला खायची?
नका नका, ते नाही खायचं.
पण मी नाही देणार तुला.
लाव.
तुम्ही घर बांधलं आम्हाला कळलं.
थांब.
तिच्या बर्थडेला बसत नाही, आता बरी बसली.
कसली रडत होती.
थांबा.
इकडं मामाच्या गावावरून निघतानाच पाऊस लागलेला म्हणून थोडा वेळ थांबलो. तर घरी आल्यानंतर ताईंनी पुरी भाजी केलेली, फक्त पुऱ्या राहिलेलं मग मी आईंनी केल्या. तर इकडं ताईंनी भात पण केलेल, भाजी केलेल, पापड वगैरे तळलेल आणि आईंनी ना लाडू केलेलं बरं का.
सध्या आम्ही आयत्या पिठावर गोट्या मारतोय.
दुकानात आणलं, कुठून आणलं म्हणजे फुगं पण आणलेलं, पण म्हणलं पोरगं म्हणाल मी काय बाहेर काय 50 रुपयाचं फुगं आणलं. खरंच तर खाली असं टाकायचं होतं फुगं. म्हणून माझ्या बर्थडेला आता करणार.
आता वर्ष असेल तुमच्या बड्डेला. किती आता 3 तर महिने झाले असतील झालेल्याला, है ना?
देवा घे वर आता.
इकडे बघा मामी.
तुमचं लग्न 3 महिने झालं का?
कधी कुठल्या महिन्यात असतो? ऑगस्ट मध्ये असतो ना?
हो. वर्ष आहे का अजून मग?
आला की मग 2-3च महिने राहिले.
राधा हो.
अयो.
राधा.
पैसा बाबा.
माझं
सुंदर.
काही बाकी झालं. झाला आजी.
500 काढले. छोटे 500 800 घेऊन द्या. 800 तिथलं गायब केलं मामाच्या. दिलं ते तिच्याकडेच. त्यातले 40 रुपयाला काहीतरी केलं. मग ते म्हणले की म्हणले भिजल पावसात. पावसात भिजल.
अण्णा कसं
ओळणार आहे का ना?
नाही नाही कशाला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear भैया. Happy birthday.